नमस्कार मित्रांनो, अं, देवरुख बागवाडी या मैदानासाठी हा एक गावठी गटात ना, हा घाटी गटात, घाटी गटासाठी आलेला बैल सोन्या, राज कदम यांचा सोन्या. देवरुखमधील आंबेडकर नगरमधील राज कदम यांचा हा सोन्या बैल आज या मैदानासाठी आलेला आहे. हा बघा, वेरवली गावातून आलेला हा राणा बैल आज बागवाडी मैदानासाठी आलेला आहे राणा. आणि त्याच्या जोडीला आहे तो सुंदर. सुंदर ना, बरोबर?
सुंदर.
अं, अमोल
प्रसाद डोले.
हां सॉरी प्रसाद डोले, प्रसाद डोले यांची ही जोडी आहे, वेरवली गावातून आलेली देवरुख बागवाडी मैदानासाठी. हा बघा, अजून एक वेरवलीवरनं ही जोडी आलेली आहे सोन्या. हा बघा, हा सोन्या बैल आणि त्याला जोड आहे तो नंद्याचा. गजानन चोरे यांचे दोन बैल आहेत. हा बघा, अमोल गुरु यांचा साज आलेला आहे पिंट्या आणि त्याच्या जोडीला आहे हा सोंबा. कणकाडी, कणकाडीमधून ही जोडी आलेली आहे पिंट्या. हा बघा, आणि हा सोंबा घरचा साज ना.
हा
आ, हे बघा मित्रांनो, प्रतीक मुंडेकर यांचा घरचा साज हा स्वामी आणि त्याच्या जोडीला आहे हा सोन्या. ओ ओज ओझर ओझरे ओझरे मुंडेकर वाडीतून आलेली ही जोडी आहे.
उतरे उतरे.
आज ही जोडी घाटी घाटासाठी पळणार आहे. बघा, एकदम जबरदस्त बैल आहे हा सोन्या बैल आणि त्याच्या जोडीला आलाय तो स्वामी.
नमस्कार मित्रांनो, आज या बागवाडी मैदानासाठी पहिल्यांदाच नांगरणी स्पर्धेसाठी हे दोन बैल नवीन आणलेले आहेत. पाटगावकरांचा साज आहे, स्वप्नील गोपाल यांचा. बघा, एकदम छोटी बैल आणलेली आहेत या मैदानासाठी आज. आणि त्यांनी याचं नाव आहे छोटासा सर्जा आणि ह्याचं नाव ठेवलं आहे त्यांनी शाहीर. हा बघा, हा पाटगावकरांचा साज आहे. पाटगावमधून अजून एक जोडी आलेली आहे आदित्य गोपाळ यांची, पांढऱ्या. हा बघा, हा पांढऱ्या, पांडू पांडू सॉरी.
पांडू पांडू.
आणि त्याच्या जोडीला आहे वजीर. अमोल गोपाल ना, आदित्य गोपाल, आदित्य गोपाल.
आणि चढून नाही विचारलं की काय झालं सवय लागतो काय नाही. बरं आहे होत काय काय नाही.
नमस्कार मित्रांनो, हा एक छोटा जॅकी आहे, याला लय नाद आहे बैलगाडी शर्यतीचा. रणजित पंधरे म्हणून याचं नाव आहे. तुझं नाव सांग रे.
रणजित शरद पंधेरे.
शरद पंधरे. कुठून आलाय?
मोर्डे.
मोरडे. कोणती जोडी घेऊन आलाय?
वजीर आणि राजा.
हा, वजीर आणि राजा.
वजीर आणि राजा.
तुझी जोडी आहे, घरची आहे काय?
होय. होय.
कोण पळवणार आहे?
मानव कोटकर.
हा, मानव गोताड कोटकर.
मानव कोटकर. कोटकर. हा.
ओके, हे बघा, मानव कोटकर यांचा घरचा साज वजीर आणि राजा.
राजा.
नमस्कार मित्रांनो, आज या देवरुख मैदानासाठी पांगरी रत्नागिरीमधून ही एक जोडी आलेली आहे. दादा, ह्याचं नाव सोन्या आणि ह्याचं हरण्या.
सोन्या. हरण्या.
हा बघा, हा हरण्या आणि सोन्या, जबरदस्त बैल आले.
ते ठेवते का बाजूला? काय काय?
समीर कांबळे यांची ही जोडी आहे, पांगरीमधून आलेली. हा बघा, सोन्या बैल आलेला आहे, पूर गावातून आलेला आहे. रामचंद्र झेपले यांचा हा साज आहे. हा बैल आहे रामचंद्र झेपले, सोन्या बैल.
नमस्कार मित्रांनो, बघा बागवाडीतील ही जोडी आहे विशाल जपले यांची. हा बघा, हा सोन्या बैल, हा अजून एक बैल आहे चतुर, बागवाडीतला बैल आहे. आणि हे बघा, ही एक छोटी मस्त जोडी आहे लारा आणि राजा. आणि अजून एक त्यांची जोडी आहे, हे बघा. हे बघा, बागवाडी मैदानासाठी नामांकित हे दोन बैल आलेले आहेत. बादल ग्रुप निवे ना, बादल ग्रुप निवे इकडून
हो संजय बाबा.
हा संजा बैल आणि त्याच्या जोडीचा हा नामांकित बैल बादल. खूप मैदानं गाजवलेले आहेत या दोन्ही बैलांनी. या जोडीचे मालक आहेत दीपक माने आणि ही जोडी आज बागवाडी मैदानासाठी आलेली आहे. हा बघा संजा आणि त्याच्या जोडीला तो बादल. ओके, एक सांगायचं म्हणजे एक आमच्या गावातील एक जोडी आहे, कोडवली गावातून आलेली, माझ्या गावातून आलेली ही जोडी. हा बघा, हा सावकार आणि त्याच्या जोडीला आहे तो सुंदर सुभाष जाधव यांची ही जोडी आहे. आमच्या कोडवली गावचे आहेत सुभाष जाधव आणि हे त्यांचे बैल, हा सुंदर आणि त्याच्या जोडीला हा सावकार. हा बघा, सध्या गुलालाचा मानकरी आणि गाजवणारा बैल मोठा सोन्या,
सलग तेरा महिना एक नंबर केला नाही या बैलानं.
सलग तेरा मैदानात एक नंबरचा मानकरी मोठा सोन्या आणि त्याच्या जोडीला या छोटा सोन्या. नुसता धुमाकूळ घालते ही जोडी, एक नंबर. आणि या बागवाडी मैदानासाठी आज जोडी आलेली आहे मोठा सोन्या आणि छोटा सोन्या. हे बघा, ही एक जोडी आलेली आहे महिपत पाटील यांची यांचा सावकार आणि हा इकडे तुम्ही बघू शकता लक्ष्या. गाजलेली बैल आलेली आहेत बागवाडी मैदानासाठी, सावकार आणि लक्ष्या. मित्र हो, कोकणात गाजलेली जोडी आलेली आहे या मैदानासाठी. हा बघा, सुभाष बने यांची शिवा आणि शंकर यांची जोडी. हा बघा, हा शिवा बैल गाजलेला बैल आहे या क्षेत्रात आणि हा शंकर. हा बघा, अमोल गुरव यांचा घरचा साज पांडू आणि त्या जोडीला आहे तो चिकऱ्या. हा बघा लाडक्या बैल बावा गुरव ना, आणि हा राजा बावा गुरव यांची ही जोडी आलेली आहे बागवाडी मैदानासाठी. हा बघा, हा लाडक्या बैल तुम्हाला माहितीच असेल, खूप मैदानं गाजवले त्या बैलाने. आणि त्याच्या जोडीला हा राजा बैल.
उमेश गदबा.
ज जगन्नाथ कदम यांचा हा सोन्या बैल. हा बघा, आणि त्याला आज जोड म्हणून आहे, याचं नाव बंड्या.
बंड्या.
त्याला जोड दिलेला बंड्याचा. याच्या मालकाचं नाव
उमेश गदबा.
उमेश गजबाल. एक देवरूपमधनं बैल आलेला आहे आणि एक हरपुडे ना, हरपुडे.
पुढे एक देवरू.
हो.